नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे खबर lite YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, राज्य शासनाने मे व जून महिन्याचा हप्ता एकत्र वितरित करण्याची शक्यता दर्शवली होती, परंतु मे महिन्याचा हप्ता वितरित झाला आणि जूनचा हप्ता मात्र लखडला. जून महिना संपत आला असतानाही लाडक्या बहिणींना हप्ता न मिळाल्यामुळे महिला लाभार्थ्यांमध्ये अस्वस्थता निर्माण झाली आहे. सव्वीस ते अठ्ठावीस जून दोन हजार पंचवीस दरम्यान वितरण होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. राज्य शासनाने घेतलेला महत्त्वपूर्ण निर्णयांपैकी एक म्हणजे माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना नागरी सहकारी पतसंस्था सुरू करण्याची परवानगी ही देण्यात आलेली आहे. याचे फायदे म्हणजेच महिलांना स्वतःची पतसंस्था स्थापन करता येणार आहे. महिला सक्षमीकरण योजना महाराष्ट्रात मजबूत होणार. दरमहा मिळणाऱ्या मानधनातून गुंतवणूक करून वित्तीय साक्षरता वाढवता येणार. मित्रांनो, शासनाची आणखी एक योजना म्हणजे लाभार्थ्यांना चाळीस हजार रुपयांपर्यंतचे कर्ज हे उपलब्ध करून देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. या योजनेची वैशिष्ट्ये म्हणजे बँक खात्यामध्ये थेट रक्कम जमा केली जाणार. लाडकी बहीण योजनेच्या हप्त्यातून कर्ज हप्ते वळवता येणार आहेत. महिला कर्ज ऑनलाईन अर्ज प्रक्रियेची तयारी सुरू आहे. या योजनेमुळे महिलांना उद्यमशीलतेला चालना मिळेल आणि लघु उद्योग सुरू करण्यास मदत होईल. मित्रांनो, मुंबई परिसरातील लाभार्थ्यांसाठी विशेषतः मुंबई बँककडून एक लाख रुपयांपर्यंतचं कर्ज उपलब्ध करून देण्याची प्रक्रिया सुरू आहे. ही योजना मुंबई आणि उपनगरातील महिला लाभार्थ्यांसाठी फायदेशीर ठरणार आहे. कर्ज आणि पतसंस्थेच्या संधी जरी असल्या तरी हप्त्याचं नियमित वितरण अत्यंत महत्त्वाचं आहे. ज्यांचं बँक खातं आधार लिंक झालेलं आहे त्यांनाच वेळेवर पैसे मिळतात. आधार लिंक बँक खात्याची खातरजमा करून घ्या. Maha D B T dot Maharashtra dot G O V dot in या ठिकाणी तुमचं स्टेटस चेक करून घ्या. कोणतीही माहिती चुकल्यास जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी कार्यालयात संपर्क साधा. या योजनेमुळे महिलांना आर्थिक मदत होते, कर्ज सुविधा उपलब्ध होते, स्वयंरोजगाराची संधी मिळते, पतसंस्था उभारणीस अनुमती मिळते आणि तसेच महिला सक्षमीकरणाला चालना मिळते. या योजनेसमोर कोणकोणती आव्हाने आहेत ते बघूयात. हप्ता वितरणात विलंब होतो, माहितीचा अभाव आहे आणि संगणकीय त्रुटीमुळे कधी कधी व्यवहार अडकतात. राज्य शासनाकडून आता या योजनेला मुद्रा योजना, उद्यमी योजना, आत्मनिर्भर भारत योजनेसारखा स्टेटस देण्याची तयारी सुरू आहे. यामधून पुढे स्वयंरोजगार, शेतीपूरक व्यवसाय व डिजिटल सक्षमीकरणासाठी मोठी मदत ही मिळू शकते. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही केवळ आर्थिक मदतीपुरतीच मर्यादित नाही, तर महिलांच्या सर्वांगीण सक्षमीकरणाचा मूलाधार ठरणारी आहे.
जूनचा हप्ता हा लवकरच वितरित होण्याची शक्यता आहे. पण त्यासोबतच नवीन पतसंस्था आणि कर्ज योजना देखील महिलांच्या नव्या महिलांसाठी नव्या संधी घेऊन येणार आहे. तर मित्रांनो, महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या YouTube चॅनलला Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.